सोलापूर शिक्षण आणि सामाजिक कार्याचा वसा जपत सोलापूर येथील रोशन शिक्षण संकुलच्या उर्दू प्राथमिक व माध्यमिक विभागात भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांची जयंती मोठ्या उत्साहात व दिमाखदार वातावरणात साजरी करण्यात आली. या सोहळ्यात शैक्षणिक उपक्रम आणि स्पर्धांमधील यशस्वी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले. तसेच संस्थेचे आदर्श उपक्रम यावेळी प्रदर्शित झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी होते, तर एम ए पानगल उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे ज्येष्ठ सहशिक्षक इलियास शेख सर, शकीलभाई शेख आणि सामाजिक कार्यकर्ते रमेश सर्वगोड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना आझाद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून मौलाना आझाद यांच्या गौरवशाली जीवनचरित्राचा आणि त्यांचे राष्ट्रीय, राजकीय, शैक्षणिक तसेच सामाजिक कार्यांचा सखोल आढावा घेतला. या सोहळ्यात पैगंबर जयंतीनिमित्त प्रशालेत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धा व कार्यक्रमांमधील यशस्वी विद्यार्थ्यांचे पारितोषिक वितरण पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विज्ञान प्रावीण्य परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे प्रदान करून त्यांचा आत्मविश्वास वाढविण्यात आला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थी व शिक्षकांनी भारताच्या ऐतिहासिक स्थळे व महत्त्वपूर्ण विषयांवर आधारित आकर्षक मॉडेल्सचे एक छोटेखानी प्रदर्शन भरवले होते. या माहितीपूर्ण प्रदर्शनाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले, ज्याने उपस्थित सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमाचे अध्यक्ष जुबेरभाई कुरेशी यांच्या वाढदिवसानिमित्त संस्था व प्रशालेचे मुख्याध्यापक यांच्या वतीने प्रशालेतील शंभर गरजू विद्यार्थ्यांना रायटिंग पॅड भेट देण्यात आले. संस्थेने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी दिलेल्या या अनमोल भेटीमुळे कार्यक्रमाला एक सामाजिक किनार लाभली. तसेच जुबेरभाई कुरेशी यांचा वाढदिवसानिमित्त प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं शाल, श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. प्रशालेचे उत्कृष्ट शिस्तपालन आणि नाविन्यपूर्ण उपक्रम पाहून आलेल्या पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून संस्थेचे व विद्यार्थ्यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले. या यशस्वी सोहळ्यामुळे रोशन शिक्षण संकुलने शिक्षण आणि सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श पायंडा पाडला आहे.